आमदार संभाजी भैया पाटील यांच्या हस्ते पीएसआय अजय काळे यांचा सत्कार. निलंगा विधानसभा आमदार संभाजी भैया पाटील यांनी शिवपूर येथे सदिच्छा भेट देऊन व पीएसआय पदी नुकतीच निवड झालेले अजय मारुती काळे यांचा सत्कार करण्यात आला. शिवछत्रपती सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष संजय सूर्यवंशी यांच्या निवासस्थानी ही भेट दिली. यावेळी गावातील नागरिक व ग्रामस्थ उपस्थित राहून संभाजी भैया यांनी विकास कामावर चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित गोविंद चिलकुरे, पत्रकार नितेश कांबळे, विशाल गायकवाड, प्रवीण गायकवाड, पांडुरंग पाटील, बाळू महाके, नागनाथ वडमिले, प्रशांत आयनिले, भाऊराव पाटील, दिलीप पाटील, नारायण पवार, अनिल शिंदे, ज्ञानेश्वर चोवले, संतोष शेट्टे, संजय दोरवे, तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, त्रिमुख महाके, नागू सूर्यवंशी, गणेश चात्रे इत्यादी उपस्थित होते.